अगं ए, ती आई आली बस स्टँडवर, तिला आणायला जायला लागलो. त्या थोरल्याने घरातून हाकलून काढले तिला राव.
आहे आधी, आणि तुम्ही चालले लगे घ्यायला तिला.
मग
मी तुम्हाला सांगून ठेवते, एक तर ती या घरात राहील नाही तर मी या घरात राहील. अजिबात आणायला जायचं नाही. चार दिवस म्हटलं दोघ जण सुखाने राहूया, जरा मला कामाचा हे कमी पडेल भार. लगे आली लुडबुड लुडबुड करायला. काय गरज होती? चार दिवस तिला टिकता येत नाही दुसऱ्याच्या इथं.
अगं बाई, पण तिला दिला असेल बाबा घरातून काढून, काय ती तरी बिचारी कुठं जाणार आहे सांग बरं.
मी तुम्हाला सांगून ठेवते, अजिबात ती घरात आली नाही पाहिजे. घराच्या बाहेर तुम्ही पाऊल ठेवायचं नाही. नाही म्हणजे नाही.
अगं पण ऐकून गेलं माझं.
नाही म्हणलं नाही एकदा, एक तर ती राहणार नाही तर मी राहणार. आधीच तुम्ही लक्षात ठेवून घ्या ही गोष्ट.
काय यार, प- पण मी जा- जातो बघतो तरी, विचारून तरी येतो ना तिला.
चालते, मी माझी बॅग भरायला घेते.
अगं ऐक ना, अगं माझं ऐक तरी खरं.
मला काय सांगू नका तुम्ही.
अगं ऐक ना माझं.
नका म्हणलं ना तुम्ही.
ए बंडा, अरे ती आय आली हा, स्टँडवर उभी होती बिचारी.
अच्छा.
येत होतो मी गाडीवर गाडीवर आणलं नका धमली बिचारी तिच्या झाडाखाली बसली. जा घेऊन ये तिला.
ही काय तिला जाणं जायला लागलो मी.
मी तुम्हाला काय सांगितलं, अजिबात घरात घ्यायचं नाही.
जा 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 घेऊन ये.
आणि हो सरपंच, तुम्हाला एवढाच पुळका येत असेल ना तर तुम्ही जा तुमच्या घरी घेऊन. इथं आम्हाला नवरा बायकोला दोन दिवस राहायला भेटायला नाही सोबत, आणि तुमचं काय?
वा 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 वा, ह्याला म्हणायचं प्रेम जिव्हाळा ना आपुलकी. लय माणूस किंवा नाही किंवा तुम्ही हा तुम्हाला माणसातला माणूस पण का कळत नाही. हा आईसाठीच भांडत होता काय?
नाहीतर काय. हा,
हा विचार करा की एवढा मोठा देह या ठिकाणी आलाय. हा अहो नऊ महिने नऊ दिवस तुम्हाला वाढवलं, लहानाचं मोठं केलं, हाताचा पाळणा नेत्राचा दिवा केला. हा लहानपणी देगा देवा मुंगी साखरे चलावा. लहानपणी कळालं का आईची किमया कळली, आईची माया कळली का तुम्हाला? हा अहो थोडं जरी तुम्हाला कुठे खर्चटलं असेल तर त्या आईच्या डोळ्यातून पाणी यायचं. आणि आज त्या आईसाठी तुम्ही एवढं भांडताय. हा काय भांडिया?
अहो मी सरपंच तिला तेच सांगतोय बाबा की थोरलेने तिला घरातून काढून दिले, ती आली तिला आणायला आली तर जाऊ द्याय नाही मला ही.
अरे गदड्यांनो, तुम्हाला आई या आई या शब्दाचा अर्थ तरी कळतो का? अरे आ म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वर. आत्मा निघून गेला म्हणजे फक्त कुडी राहते, कोण विचारते त्याला? आणि या दोन्हीचा मिलाप करून परमेश्वरानं बनवलेली तिसरी गोष्ट म्हणजे आई. अरे आईच्या चरणावरती आपला देह ठेवणारी माणसं आहेत या जगामध्ये, आणि तुम्ही आईसाठी भांडताय. हा अरे किती मूर्खपणा. हा आणि नसल सांभाळायची ना तुम्हाला तर मी सांभाळतो आहे ना. मला काही एक म्हातारी जड नाहीये. अरे दहा कुत्री अशी जगते ती, आणि माणसासाठी माणसानं ना झटाचं तर झटाचं कोणासाठी? हा लागला सांगाय मला. हा अरे गावचा सरपंच आहे मी, माझं प्रत्येकावर लक्ष असतं, कोण कसा वागतोय कोण कसा जगतोय ते. ए म्हातारे यात मध्ये बघ ह्यांची एकदाची तोंड, म्हणजे तुझं तोंड त्यांना दाखवू नको, त्यांचं तोंड तू परत बघू नको.
हाय तू तू कस काय इथं?
तास झालं स्टँड वर बसली वाट बघत रुपाली. हेच तुझं आई आईवरच प्रेम का? त्या थोरल्या पोराने बी तसंच केलं, हीच आहे का माझी शिकवण?
माझी आई होतोय, आधी सांगायचं की मला.
मग मी ऐकून तर घ्यायला पाहिजे, तू ऐकूनच घ्याय नसतो.
वा वा वा, ह्याला म्हणायचं न्याय. स्वतःच्या आई म्हणलं की आई तू कशी काय गळ्यात पडायचं, आणि लोकांच्या आई म्हणजे तिला काही किंमतच नाही का? तिनं बी नऊ महिना नऊ दिवसच वाढवलेलं असतं ना. हा
अगं पण रुपाली, नवऱ्याची आई काय किंवा तुझी आई काय, दोन्ही आया सारख्याच असतात ना? हा, त्यांच्या पण आईने तेवढाच जीव लावला असेल ना, लहानाचं मोठं करून तुला नवरा करून दिला असेल. मग त्या सासूलाच आई म्हणून जर सांभाळली तर किती तुला जीवापाड जपल ती. तुमची आई होती वय आणि माझी आई होती वय, हीच तुला संस्कार आहेत का?
चुकलंच आई माझं, चुकलं आई माझं.
वा, आता चुकलं.
काय चुकलं म्हणती?
स्वतःच्या आई म्हटलं की चुकलं आणि नवऱ्याच्या आई म्हटलं की चुकत नाहीये. माझं सर्व खरं. नवऱ्याच्या आईनं काय केलं की ते वेगळं झालं आणि आपल्या आईनं केलं की अतिशय सुंदर झालं. हा, थोडासा संस्कार संस्कार घ्या, चांगले संस्कार घ्या.
ऐक कशी लोक बोलतात.
नवऱ्याची आई काय आपल्या आई काय, आई तिथून सारखीच असते. हा
नाही आई, इथून पुढे मी ह्यांच्या आईला माझ्या आईसारखीच वागू.
शाण्यासारखी वाघ. सासू तीच आई असती, माहेर चार दिवसाचं असतं, सासर आयुष्यभराचं असतं.
होय,
आमच्या घरची मुलगी त्या घरी दिली ना की त्याच घरी सुखाने नांदायचं असतं. अगं रुपाली, सासरे आयुष्यभराचं असतं. हाकलून मला नाही दिली, तुम्ही तुमच्या सासूला बाहेर हाकलून काढली. तू तुझ्या हा त्या माझ्याकडे आल्या म्हणून मी तुझ्यापर्यंत आली, तेव्हा तुला कळलं बाई आईला हाकलून दिलंय. हा, आई काय आणि सासू काय एकच असती. सासूला जरा जीव लाव.
चुकलं आई माझं. इथून पुढे मी त्यांची सगळी काळजी घेईन.
चुकला आई. नवऱ्याची आई काय आणि तुझ्या आई काय एकच असती.
आहो, तुम्ही घ्यायला जा त्यांना.
बघितलं का, माणसाला कवा अक्कल येते ठेस लागल तवा. स्वतःच्या आई म्हटलं की नाही, हा स्वतःच्या आई म्हटलं की चांगलं, लोकांच्या आई म्हटलं की वाईट. बरोबर आहे का नाही? हे बघ पोरे, किती केलं तरी आईची बराबरी कोण करू शकत नाही. मग ती नवऱ्याची असू दे किंवा स्वतःची असू दे, कारण नवऱ्याला बी तेवढंच प्रेम तिची आई देते आणि तुला सुद्धा तेवढंच प्रेम तुझी आई देते. मग आई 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 भेदभाव कशाला? फक्त म्हणायचं ना सासूला आहे तर मनापासून आई समजायचं, जाणायचं. आई या शब्दाचा अर्थ जाणून घ्यायचा, म्हणजे प्रपंचाला बघ कशी भरभराट येते. नाहीतर भांड्याला भांड प्रत्येक घरात लागतच की, पण भांडं आपण व्यवस्थित ठेवण्याचं काम आपण करायचं.
आई
कळालं का? इथून पुढं कानाला खडा लाव आणि त्याची आई तुझ्या आई सारखीच आहे असं मान.
माफी माग त्यांची,
येऊ का मी?
चुकलं म्हणतो आमचं.
येऊ का मंडिया?
हा.
येतो बरं का.
चुकलं माझं.
ठीक आहे, बरं मी आईला घेऊन येतो. हा मग मग थांबा तुम्ही विचार, तुम्ही थांबा आता दोन दिवस मुक्काम करा, थांबा.
लक्षात ठेव सांगितलेलं. नको.
या आई.